नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे रंगपंचमी. या कथेचा या अगोदर मी आपल्या चॅनलवर एक भाग सादर केलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे जशास तसं मी माझ्या शब्दामध्ये तुम्हाला आवडेल अशा भाषेमध्ये मी सादर करणार आहे. मित्रांनो, चला आता तुमचा जास्त वेळ न घालवता आता मी थेट कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करत आहे. गावातली सगळी पोरं म्हणजे माझ्या घराच्या अवतीभोवती राहणारे माझे सगळे मित्र कंपनी होळीच्या खेळासाठी, तो खेळ खेळण्यासाठी अगदी सुसज्ज म्हणजे तयार होऊन बसले होते. एक मोठा टिंप भरून त्याच्यामध्ये रंग साठवलेला होता. तो साठवलेला रंग बघून तिकडून यायची कोणाची हिंमतच होत नव्हती, कारण येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझे मित्र उचलायचे आणि त्या मोठ्या बॅरलमध्ये बुडवायचे. त्याला सगळं रंगबेरंगी करूनच बाहेर काढायचे. आता लोक इतके भिजू लागले, इतकं त्यांच्यावर रंग टाकू लागले, आता कुणी कोणाला काही बोलत पण नव्हतं, कारण तो दिवसच तसा होता. आणि त्या दिवशी रंगपंचमी असल्यामुळं मानच असतो ना अंगावर रंग टाकायचा, त्याच्यामुळं तर कुणी कोणाला काही बोलत नव्हतं. अगदी थोडा वेळ झाला असेल, आमच्या गावामध्ये नवीनच आलेलं फुलपाखरू शालू माझ्या नजरेस पडली. तिचं ते मटकत मटकत चालणं, हरणीसारखी तिची चाल, तिचे काळे काळे डोळे, तिचे मदमस्त गुलाबी गाल, सगळं काही अगदी बघण्यासारखंच होतं. तिच्याकडे जर बघितलं ना तर माणसानं बघतच राहावं असं तिचं ते यौन सौंदर्य होतं. तिच्या सौंदर्याकडे बघून तिला कसा खालून वरून घासून अगदी तिच्या तळपायापासून ते तिच्या डोक्यापर्यंतच्या तिच्या केसापर्यंत रंग लावून टाकावा, तिला एकदम मस्तपैकी रगडून काढावी, कुस्करून काढावी, तिला चुरगळावं असं मला वाटू लागलं. परंतु मित्रांनो, आता काही जरी झालं ना तरी ती एवढी काही रुळलेली नव्हती. आमच्या गावामध्ये ती नवीनच होती. असो, आपल्याला काय करायचंय, आपल्याला तिला फक्त रंग लावायच्या निमित्तानं तिच्या शरीराचं जरी आपला स्पर्श करता आला ना तरी सुद्धा बस झालं, असा विचार करून मी अगदी बिनधास्तपणे तिच्याकडं हातामध्ये कलर घेऊन अगदी तोऱ्या तोऱ्यामध्ये म्हणजे रुबाबामध्ये मी तिच्याकडे निघालो. जसा मी तिच्याकडे जाऊन पोहोचलो तसं ती थोडी आडेवेडे घेऊ लागली. राजेश, नको मला रंग लावू हं, तुझ्या हाताला वार्निश लावले, मला रंग नको लावू, मी तुला सांगते नको मला रंग लावू, मी माझ्या पप्पांना तुझं नाव सांगेन हं, असं ती एक ना अनेक निमित्त करू लागली. परंतु तिने कितीही जरी नाटकं केली किंवा काही जरी केली तर मी काही तिला थोडं सोडणार नव्हतो. मी थोडा वेळ इकडं तिकडं बघितलं आणि अंदाज बघून तिला बिनधास्तपैकी मी तिला आता रंगवायला सुरुवात केली. तिच्या अंगाला मी रंग लावू लागलो. तिच्या गालांना मस्तपैकी तिच्या गालावर मी आता रंगाचे पट्टे ओढू लागलो. तिच्या गालावर मी रंगाचे पट्टे ओढत असतानाच तिच्या हाताला पण मी कलर लावत होतो. तिचा हात मी माझ्या हातात घेऊन तिला मस्तपैकी तिला मी चोळायला सुरुवात केली. आता माझा स्पर्श कसा असेल हे तुमच्या लक्षात आलाच असेल. आणि मित्रांनो, रंगपंचमी दिवशी जे पोरं पोरींना, स्त्रियांना, बायांना कलर लावतात ना, त्यांचा उद्देश तेवढाच असतो, त्या स्त्रीच्या शरीराला जेवढं जास्तीत जास्त घर्षण देता येईल ना तेवढं ते तिला दाबायचा, चोळायचा प्रयत्न करतच असतात. आता माझं पण वय तसंच होतं, त्याच्यामुळं मी तर कशाला पाठीमागं बघू, मी पण आता तिला चोळणारच ना, तिला थोडं बहुत का असना पण दाबणारच. अशाच ह्याच्यामध्ये मी तिला आता दाबायला सुरुवात केली. तिला घट्ट पकडलो, तिच्या तोंडाला कलर लावू लागलो. असं करत असतानाच मी माझा हात तिच्या सरळ छातीपर्यंत घेऊन आलो. बहुतेक मी पुढं काय करणार आहे याची तिला कल्पना आली असावी. ती चटकन मला म्हणाली, राजेश मला माहित आहे तुला काय करायचं ते, प्लीज सोड मला, नको लावू कलर. आता तोंडाला लावलास, हाताला लावलास, मी तुला काही बोलले का? परंतु प्लीज तुला जे काही करायचं ना ते इथं करू नकोस, काहीच करू नकोस तू, सगळे लोक आपल्याकडेच बघतायत. मग मी हळूच तिच्या कानाजवळ माझं तोंड घेऊन गेलो आणि तिला म्हणालो, इथं करू नकोस म्हणजे दुसरीकडे करायला परवानगी आहे ना मला? ती थोडीशी लाजली आणि लटक्या रागात ती मला म्हणाली, काय रे, मी एक बोललं की त्याचा तू दुसरा अर्थ घेतोयस. मी का तुझ्या गावची का शिवची? आता तर तुझ्या गावात राहायला आले आणि तू लगेचच पकडलं एक पोरगी की लगेच तिला रंगवायला सुरुवात केलास. हे काही मला नाही जमत हं. तुला सांगते, गप गुमान मला सोडून दे. मी म्हणालो, नाही सोडलो तर काय करणार आहेस? ती चटकन मला म्हणाली, मी माझ्या पप्पाला तुझं नाव सांगेन. मी म्हणालो, छे छे, सांग जा, जा जाऊन तुला कुणाला सांगायचं ना त्याला सांग. तुझे पप्पा काय म्हणणार आहेत का? रंगपंचमी दिवशी तुला रंग लावू नकोस असं कुठं लिहून ठेवले का? आता रंगपंचमी म्हणलं की खेळायसाठीचा सण आहे आणि मी तुला रंग लावला तर त्यात चुकीचं काय केलं? माझं बोलणं ऐकून ती मला म्हणाली, तू बराच धीट प्राणी आहेस बाबा. मी पप्पाला नाही सांगू शकले ना तर मी माझ्या आईला सांगेन आणि मग माझी आई माझ्या पप्पाला सांगेन. मी म्हणालो, काय ते काय सांगणार आहेस तू तुझ्या आईला पप्पाला? मला पण सांग ना, म्हणजे मला पण समजेल की तुला नेमकं काय म्हणायचंय ती. ती लगेच मला म्हणाली, तुला पण समजते रे सगळं, तू येड घेऊन पेडगावला जात आहेस. मला माहित आहे तुला काय पाहिजे काय नाही. तू मला कलर लावायसाठी जे पकडलंस ना ते कसा कलर लावणार आहेस हे पण माझ्या लक्षात आले. मी म्हणालो, म्हणजे कसा कलर लावणार आहे? जसं लोकाला कलर लावतोय तसंच लावणार आहे ना. मग ती मला म्हणाली, जसा लोकांना कलर लावते तसा जर तुला कलर लावायचा असता तर तू माझ्या हाताला, पायाला, तोंडाला सगळीकडे कलर लावलायस. अरे माझ्या डोक्याच्या केसांना सुद्धा तू सोडलं नाहीस, तिथं सुद्धा तू चांगलं रंगवून सोडलंस. आणि आता तुझा हात जो माझ्या टॉपकडे जातोय ना त्याच्यावरून माझ्या लक्षात येते तुझे विचार काही चांगले दिसत नाहीत बाबा. मी म्हणालो, काय यार शालू, माझे विचार चांगले नाहीत म्हणजे मी काही एवढा वाईट आहे का? अगं रंगपंचमी असल्यानंतर त्या दिवशी तर रंग लावणारच ना. होली है बुरा न मानो होली है. आज होळी असल्यामुळं मी तुला नाही सोडणार बघ. ती मला म्हणाली, अरे सोडायचा काही प्रश्नच नाही ना, तू अगोदरच ऑलरेडी मला भरपूर रंगवलेस, सगळं काही तू कुस्करून चोळामोळा करून टाकलंस, माझ्या तोंडाचं फार रंगाचा बेरंग करून टाकलास. आणि तेवढं होऊन सुद्धा तू आणखीन जर म्हणतोस ना मला कलर लावायचंय, तर तुझे विचार चांगलेच नाहीत ना. तुला कुठं कलर लावायचंय हे माझ्या लक्षात आले.
तिचं बोलणं जणू की माझ्या लक्षात आलंच नाही. अशा आविर्भावात मी तिला म्हणालो, म्हणजे मी तुला कुठं कलर लावणार आहे सांग ना. ती मला म्हणाली, काय यार, तू माझ्या ब्लाऊजकडे हात घालतोस, माझ्या टॉपमध्ये हात घालायचा प्रयत्न करत आहेस, तुझा हात आतमध्ये घुसवू नकोस. आणि हो, तू जर माझ्या नको त्या भागाला जर हात लावलंस ना तर मी माझ्या आईला सांगणार आहे. घरात जाऊन चक्क मी माझे कपडे काढून माझ्या आईला दाखवून दाखवून देईन, बघ राजेशनं कुठं कलर लावलाय ते. अरे गावामध्ये तुझी खूप प्रतिष्ठा आहे, तू पाटलाचा पोर ना, तुम्हाला खूप खूप लोक मानतात. याचा अर्थ असा नाही की तू कुठल्या पण पोरीला पकडायचं आणि लगेचच तिला रंगवायला सुरुवात करायची. अरे माझी पण इच्छा असायला पाहिजे ना. मग मी तिला तिला म्हणालो, आता तुझी इच्छा असली किंवा नसली, होईल ना इच्छा, मग मग तुझी पण इच्छा होऊ दे ना. तुझी इच्छा नाही म्हणून मी काय तुला सोडून देऊ का? माझ्या इच्छेवर मी काय पाणी टाकू का? अरे मला पण काही भावना आहेत, इच्छा आहेत. मग ती माझं बोलणं मध्येच तोडून मला म्हणाली, अरे तुला भावना आहेत, इच्छा आहे, मन आहे म्हणून काय सगळं काही तू तुझ्याच मनाप्रमाणे करणार आहेस का? माझ्या नको त्या भागाला कशाला कलर लावणार आहेस? आणि तू तुझी तुझी बायको बघ ना, तुझी बायको शोध, तुझी गर्लफ्रेंड, मैत्रीण कोण आहे तिला लाव कलर. मी लगेच तिला म्हणालो, काय यार, ते सगळं काही जर तू झाली असतीस ना तर खूपच भार आला असता. म्हणून तर मी तुला निवडलंय, तुला चॉईस केलंय. आता तू जे जे नावं सांगितलीस ते सगळं काही मी तुझ्यातच बघतोय. आणि हो, मला ना बायको आहे, ना गर्लफ्रेंड आहे, ना मैत्रीण आहे. तू माझी बायको, गर्लफ्रेंड, मैत्रीण थोड्या वेळासाठी बन ना. तिनं माझा हात झिडकारून लावला आणि मला म्हणाली, छे, काय राजेश, काय विचार तुझे. अरे तू काय आता मला तुझी बायको बनवून घेणार आहेस की काय? तुझे आई पप्पा तर मान्य करायला पाहिजेत ना. आता ती बोलण्यामध्ये थोडीशी माझ्या जाळ्यात अडकते असं मला वाटू लागलं. मी तिला म्हणालो, का पाटलाची सून म्हणून नांदायला तुला जड वाटतंय का? अवघड वाटत आहे की काय तुला? ती लगेच मला म्हणाली, अरे अवघड वाटायचं न वाटायचं त्याच्यात काय एवढं, परंतु मी तुला काय म्हणते बघ विचार करून. मी म्हणालो, काय तू मला सोड आणि जाऊ दे घरी, बस एवढंच म्हणायचंय. मग मी म्हणालो, त्याच्यात काय एवढं विचार करण्यासारखं, तूच म्हणलीस ना तू विचार करून बघ. मला वाटलं तर तू विचार करायला लावलीस म्हणजे तू मला संधी देत आहेस, तू मला घरी बोलवशील किंवा माझ्या घरी येशील, इथं उघड्यावर चार चौघामध्ये मला कलर लावू नकोस, कुठंतरी एकांतात कलर लाव असं मला म्हणशील, अशी माझी अपेक्षा होती. परंतु तू तर मला चक्क झिडकारूनच लावत आहेस. काय यार, काय शालू, this is not fair, मला हे आवडत नाही. आणि ती लगेच मला म्हणाली, हो हो हो, बरोबर आहे, तुला आवडत नाही आणि तुला जे काही आवडते ना ते आम्ही सगळ्यांनी गपगुमान आवडून घ्यायचे असंच ना. म्हणजे इथं काय तू दादागिरी चालवली आहेस का काय? सगळं तुझंच राज्य वाटतंय की काय तुला? आमची दोघांची झटापट चालू होती. माझे बरेच मित्र तिला कलर लावायसाठी पुढे येऊ लागले होते. परंतु मी माझ्या मित्रांना सांगितलं, अरे ही माझी शिकार आहे, हिला मीच कलर लावणार, बाकीच्या पोरींचा बघा पुढून घोळ काय ते, त्याच्यापैकी ज्याला जी पाहिजे ना त्यानं तिला पकडा आणि लावा कलर, हिच्याकडेच काय एवढं सोनं लागलंय का हिला? मग माझा एक मित्र थोडासा वात्रट होता, तो लगेच मला म्हणाला, म्हणजे तिला काय सोनं लागलं नाही म्हणून तू तिला कलर लावणार आणि बाकीच्यांना काय सोनं लागलंय का मग आम्ही त्यांच्या पाठीमागे फिरायला, आणि बाकीच्यांना का कलर लावायचा आम्ही? तू जिला लावणार आहेस तिलाच आम्ही पण लावणार कलर.
मग मी ते त्याला म्हणालो, काय यार मित्रा, कशाला लागलायस तू माझ्या नादाला? जा ना बाकीच्या पोरींच्या पाठीमागे फिर, बाकीच्यांना कलर लाव. आता मी हिला पकडलोय, मी हिला लावतोय कलर, मग का सगळ्यांनी मिळून एकीलाच कलर लावायचा असतो का? अरे बाकीच्या पण भरपूर पोरी आहेत, बघा त्यांना, त्यांच्याकडे जा. मी जोरात बोलत होतो. जसा मी जोशमध्ये बोलू लागलो ना, तसं समोरून पोरींचा खरोखर घोळका येत होता. माझ्या मित्रांना आता माझ्यासोबत बहेस घालण्यात काही मतलब वाटत नव्हता. आणि एकदा का माझ्या हाताला लागलेल्या पोरीला मी कधी कुठं सोडलोच नव्हतो. आतापर्यंत तर असं कधी घडलं नव्हतं. कोणत्या पण रंगपंचमीला तसंच व्हायचं. मी जिला कलर लावत असे तिच्याकडं बाकीचे मित्र माझे येत नसत. मग प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी पण मुलांनी मला संधी दिली आणि मला सोडून ते सगळेजण दुसरीकडे जाऊ लागले. दुसऱ्या पोरींना त्यांनी पकडलं आणि त्यांना ते कलरमध्ये घोळसू लागले. मित्रांनो, आता मी हळूहळू माझा हात तिच्या टॉपमध्ये घुसवू लागलो. ती मला म्हणाली, प्लीज राजेश, असं काही करू नकोस ना रे, बाकीच्या पोरी पण बघतायत, पोरं पण बघतायत. मी तिला हळूच म्हणालो, म्हणजे फक्त पोरं आणि पोरी बघतात याचंच तुला आक्षेप आहे ना? म्हणजे तुला स्वतःला काहीच अडचण नाही असंच म्हणायचं ना? ती हळूवारपणे तिनं त्या गोष्टीला होकार दिला, कारण तिला आता काही बोलण्याशिवाय पर्यायच नव्हता. एकतर तिला होकार द्यावा लागला असता किंवा नाही तरी म्हणावं लागलं. जसं तिचा होकार मी ऐकला तसं मी तिला म्हणालो, म्हणजे तुला फक्त तुझ्या मैत्रिणींचं, बाकीच्या गावातल्या लोकांचंच अडचण आहे ना, बाकी माझी तर काही अडचण नाही ना? तिनं परत एकदा मला म्हणाली, नाही रे राजेश, तुझी काहीच अडचण नाही, परंतु तू हे रस्त्यावर जे काही करतोयस ना हे मात्र खूप चुकीचं आहे. बघ बाबा विचार करून, तुला जर योग्य वाटत असेल तर तू बिलकुल तुला जसं करायचं ना तसं कर, आणि तुला जर योग्य वाटत नसेल तर मग मात्र मला सोडून दे. आणि हो, तुला कलर्स लावायचे, तुला त्याच भागावर कलर लावायची काय गरज आहे? तू माझ्या तोंडाला कलर लावलास, गालाला लावलास, डोक्याला लावलास, हातापायांना पण लावलास ना. माझे सगळे कपडे तू खराब करून टाकलास आणि आता माझ्या टॉपमध्ये कशाला हात घालतोयस? टॉपमध्ये हात घालून तुला काय मिळणार आहे? मी म्हणालो, हे बघ शालू, मला काही मिळेल किंवा मिळणार नाही हा प्रश्न खूप लांबचा आहे. मला फक्त तुला तिथं कलर लावायचंय म्हणजे लावायचंयच, बस. तुझी इच्छा असली तरी पण मी कलर लावणार आणि तुझी इच्छा नसली ना तरी पण मी कलर लावणारच आहे, कारण तू मला खूप आवडलीस. ती थोडीशी लाजली आणि मला म्हणाली, राजेश, आता तू माझ्या मनातल्या गोष्टीला हात घातला आहेस, जाऊ दे. तुला वाटतंयस ना माझ्या तिथं कलर लावायचंय आणि तू जी गोष्ट म्हणलास ना मी तुला आवडले म्हणून, तर मी पण आज एक गोष्ट तुला सांगणार आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून मी पण तुला लाईक करायला लागले, परंतु तुझ्या पाठीमागे पोरींचा इतका ओघ असतो असं मी बऱ्याच माझ्या मैत्रिणींकडून ऐकले. मी तुमच्या गावामध्ये नवीन आलेली असल्यामुळं मला तुझ्याबद्दल एवढी काही माहिती नाही आणि त्यामुळंच मी तुला प्रपोज करायला कधी पुढं आलेच नाही. मी म्हणालो, ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आता जे काही झालं ना ते ठीक आहे. चल आता तुझा हात बाजूला काढ आणि मला चटकन कलर लावून जाऊ दे निघून, मला बाकीच्या पण पोरीला कलर लावायचा आहे. ती मला म्हणाली, काय यार, मी तुला लाईक करते, तू पण मला लाईक करतोस आणि आता बाकीच्या पोरींना कशाला कलर लावायचा आहे?
मग मी म्हणालो, तू तर कलर लावू देत नाहीस, आता बाकीच्या पोरींना तर लावू दे ना. ती हळूवारपणे मला म्हणाली, काय यार राजेश, मी कधी म्हणले तुला कलर लावू नकोस, फक्त सगळ्या चार चौघात लोकांच्या समोर सगळ्यांच्या समोर नको ना असं करू. मग मी तिला म्हणालो, मग काय प्लॅनिंग आहे, कुठे येऊ तुला कलर लावायला सांग. ती मला म्हणाली, तू माझ्या घरी ये, पप्पा तर सकाळीच शेताकडे गेले आहेत आणि त्यांना कलर लावलेला अजिबात आवडत नाही. मी जर इथून थोबाड रंगवून गेलेलं जर त्यांनी बघितले, माझ्या टॉपवर कलरचे हात बघितले तर पप्पा खूप बिचकतील. पप्पा घरी येण्याच्या अगोदर मला घरी जाऊन आंघोळ करून हा कलर वगैरे सगळं स्वच्छ करून बसायला पाहिजे, नाही तर माझी काही खैरच नाही. माझ्या पाठीचा चमडा ते सोलूनच काढतील. आणि हो, माझ्या चुकीची शिक्षा आईला पण मिळेल, आईला पण शिव्या पण देतील आणि तिच्या अंगावर पण जातील. बघ आता विचार करून तूच काय करतोस. तुला लावायचे कलर तर तू बिनधास्त लाव, परंतु माझ्या घरी यायला पाहिजे तुला कलर लावायला. तुला रस्त्यावर असं चार चौघामध्ये मी कलर नाही लावू देणार. मी तिला म्हणालो, ठीक आहे, परंतु घरी आल्यानंतर तू तुझ्या आईला काय सांगशील? पप्पा तर काय गेलेच आहे म्हणते, मग तू तुझ्या आईला काय सांगणार? मी माझ्या आईला सांगते मैत्रिणीने कलर लावलाय आणि तू माझ्या घराच्या समोरून आलास की मी डायरेक्ट तुझ्या अंगावर पडन, मी तुला कलर लावेन. तिचा प्लॅन खूप आवडला, छान पण होता. मग मी ठीक आहे असं म्हणून तिला म्हणालो, जातो इथून, तुझ्या घराच्या समोर आता मी कलरची बकेट घेऊन येणार आहे. मी ज्या वेळेला तुझ्या घराच्या समोर येईन ना त्यावेळेला तू बाहेर यायचं. तू मला कलर लावलीस की मी तुला ओढत तुझ्या घरातच घेऊन जाईन. तू घरात पळायचं, मी तुझ्या पाठोपाठ येतो आणि घरामध्ये आल्यानंतर मला जिथं पाहिजे ना तिथं मी कलर लावणार. ती मला म्हणाली, बरं बाबा ठीक आहे, सगळं काही तुझ्या मनाप्रमाणे होईल, परंतु प्लीज मला आता जाऊ दे, कारण पप्पा येण्याच्या अगोदर मला सगळं काही करावं लागेल. मी म्हणालो, ठीक आहे यार, जा तू. ती जशी पुढे निघाली तसं माझा एक मित्र माझ्याजवळ आला, जयचंद नाव होतं त्याचं. तो मला म्हणाला, काय यार राजेश, काय झालं, तिला का सोडलंस तू? तू तर चांगलं तिच्या टॉपमध्ये हात घालणार होतास ना. तो चांगला खोडकर आणि एकदम वात्रट होता. मी त्याला म्हणालो, जाऊ दे यार, ती खूपच गयावया करत होती, सोडून दे सोडून दे, लावू नको कलर, तिचे आई पप्पा जरा रागीट आहेत. तसा जयचंद मला म्हणाला, हो ना, तिचे पप्पा खूपच रागीट आहेत, मला त्यांचा स्वभाव माहीत आहे. एकदा ऑनलाईनच्या दुकानात त्यांची माझी भेट झाली होती. थोडं जर तिच्या अंगाला धक्का लागला ना तर बाबा अंगावरच येतो डायरेक्ट मारायला. मी हसलो. आता मी का हसलो त्याचं कारण मलाच माहीत होतं आणि त्याला म्हणालो, ठीक आहे, तुम्ही करा एन्जॉय, मी जातो घरी, आता बस झालं, मला घरी जावं लागेल. मी तिथून काढता पाय घेतला आणि थेट शालूच्या घराकडे निघालो. जसं की आमचा प्लॅन ठरला होता त्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे शालू दरवाजाच्या थोडंसं पाठीमागच्या बाजूला उभारून रस्त्याकडेच बघत होती. जसं मी तिच्या घराच्या समोर आलो तसं ती धावतच पळत आली. तिच्या हातामध्ये भरपूर कलर होता. तिनं कलर माझ्या तोंडाला ओरबडला. मी तिला झटापट तिच्यासोबत करू लागलो. ती आमचा अगोदर सगळा काही प्लॅन ठरल्याप्रमाणेच ती तिच्या घरामध्ये पळू लागली. मी तिला धरून तिच्या पाठोपाठ तिच्या घरामध्ये गेलो. घरामध्ये गेल्यानंतर मी सरळपैकी माझा हात तिच्या टॉपमध्ये घातला आणि तिच्या त्या दोन्ही भरलेल्या गोळ्यांना मी एकदम मस्तपैकी कलरनं रगडून काढलं. त्यांना मस्तपैकी कलरनं लेपून काढलं. मित्रांनो, एवढी मस्त मजा येत होती ना, आणि तिचा तो आकार, त्याचा तो कडकपणा, सगळं काही माझ्या हाताला एकदम भारीच्या भारी वाटत होतं. मला किती आनंद होत होता आणि मला काय काय माझ्या मनामध्ये आनंदाच्या कशा उकळ्या फुटत होत्या याचं वर्णन इथं शब्दात सांगणं तर खूपच कठीण आहे. तुम्ही फक्त आजमावू शकता किंवा अंदाज बांधू शकता. माझ्या बऱ्याच मित्रांनी होळीच्या दिवशी म्हणजे रंगपंचमीला अशा प्रकारचे अनुभव बऱ्याच मित्रांनी घेतले असतील आणि ही कथा एकदम सत्य आहे. जशी माझ्या आयुष्यात घडली तशी जशाच तशी मी तुमच्यासमोर शेअर केली आहे. मित्रांनो, कथा तुम्हाला नक्की म्हणजे नक्की आवडली असेल. कथा जर आवडली तर कथेला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कथेच्या पुढच्या भागाला हजर राहायचंय, कारण आता कथा खूपच एकदम रोचक मोडवर आणि एकदम मस्त मोडवर येऊन थांबली आहे. मी कथेच्या पुढच्या भागामध्ये पुढं काय काय झालं हे सगळं काही सविस्तर वर्णन पुढच्या भागात करणार आहे. बाय बाय मित्रांनो, भेटूया लवकरच कथेच्या पुढच्या भागामध्ये.